चर्चा आहे ती काल पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांनीच केली. हे फार विशेष आहे. पोलिसांनी चर्चा केली आणि पोलीसच त्यावरती काही बोलत नाही आहेत. मला वाटतं कुछ राज अच्छे होते हैं राज रखने में, तर त्यांना काही रहस्य रहस्य ठेवायची असतील, कदाचित त्यातनं अजून काही वेगळी रहस्य येऊ शकतात, म्हणून त्यांनी बऱ्याच गोष्टी, मी म्हटलं ना, अजून खूप काही पोटात दडलेलं आहे. गेल्या 48 तासात एवढ्या गोष्टी बाहेर आल्या आहेत, अजून गोष्टी पुढच्या काळामध्ये बाहेर येतील नक्कीच.
ताई, ताई, हमने ताई,
ताई, ताई, जो बीफ का जो था उसका कुछ बिल वगैरह आपके पास है या आपको कुछ मिला है, ऐसी कोई इन्फॉर्मेशन है आपके पास?
अरे क्वेश्चन दोबारा दोबारा रिपीट हो रहा है ना क्वेश्चन ये।
सर, उन्होंने बीफ खाया था. उन्होंने, आप शायद भूल रहे हैं कि 3 में से 2 लोगों का मेडिकल हुआ है. मेडिकल में उन्होंने क्या खाया, क्या पिया, यह भी साफ साफ नज़र आया है. और दूसरी बात कि रही बिल की, तो बिल अगर हमने दिखाया भी कि भैया देखो हमने बिल या कॉपी जो अभी हमने यह हस्तगत की है, फिर भी वो कहेंगे नहीं, हमारे कंप्यूटर में तो पर्चा ही नहीं है. तो यह मुद्दा कोई कारगर साबित नहीं होगा. लेकिन यह बात पक्की है, मेडिकल हुआ है दोनों का और बीफ खाया हुआ है.
ताई, ताई, हमने सुबह 10 तारीख को इस खबर को दिखा दिया था और चंद्रशेखर बावनकुले का नाम भी बता दिया था, लेकिन पुलिस उसके बाद भी मना करती रही, तो पुलिस पे कितना प्रेशर हो?
आपका तहे दिल से स्वागत है सर.
Nagpur टुडे का आपने रिट्वीट भी किया।
यस, Nagpur टुडे की ही उस एक न्यूज़ की वजह से फिर न्यूज़ इतनी बढ़ गई थी.
जी, क्योंकि बाकी किसी ने न्यूज नहीं दिखाई थी, Nagpur टुडे ने इसको कंफर्म किया।
तो मैं आप नहीं, मुझे नहीं लगता कि बाकियों का दोष है इसमें.
हमने
नहीं, दोष नहीं है, लेकिन सुबह में हमने दिखाई।
बाकियों को वह न्यूज़ शायद मिली ही नहीं.
महान्यूज 7 ने भी दिखाई है, बाकी ने नहीं, सबने दिखाई है.
Thank you, thank you so much.
कारण त्याने अपघात होण्याचा, त्याने एका पिलेल्या माणसाला, कारण मीही असंच म्हणते बावनकुळे साहेब की संकेत लाहोरी बारमध्ये मसाले दूधच प्यायला गेला होता, तो मसाले दूध प्यायला गेला होता आणि बाकीचे दारू प्यायला गेले होते. पण मसाले दूध पिलेल्या माणसाने आपल्या 2.5 कोटीच्या गाडीची चावी एका प्रचंड दारू पिलेल्या माणसाच्या हातात दिली. ही चूक नव्हे का? एखाद्या कंपनीचा मालक, कंपनी जर एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर जरी तो ती मशिनरी चालवत नसेल तरी गुन्हा कंपनीच्या मालकावर दाखल होतो. या न्यायानुसार संकेत बावनकुळेवर सलमान खान वर्सेस स्टेट कोर्टाचं जे जजमेंट आहे या जजमेंटनुसार सुद्धा हा गुन्हा दाखल व्हायला हवा. पण DCP Madane साहेब किंवा PI Chandrakant Chakate हे असा गुन्हा दाखल करून घेणार नाहीत. आणि मी कायदा सुव्यवस्थेचा सन्मान राखणाऱ्यांपैकी आहे, त्यामुळे त्यांच्याशी हुज्जत घालण्यापेक्षा या संबंधाने मी अजून तथ्य पुढे आणावीत. पण ही तथ्य पुढे आणण्यासाठी मी Nagpur ला आलेली असतानाच अजून एक घटना घडली आहे. ती रामटेकच्या जंगलामध्ये 24 वर्षीय तरुणी आणि त्या 24 वर्षीय तरुणीचा मृतदेह पुरण्यात आला. पुराव्यांशी छेडछाड केली गेली. इथेही छेडछाड झाली. याही प्रकरणामध्ये गाडीची नंबर प्लेट बदलणं असेल, या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या. खरं तर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न म्हणून त्या दिवशी ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांना सुद्धा सह आरोपी केले पाहिजे आणि सह आरोपी करून गुन्हे दाखल झाले पाहिजे. हे 24 वर्षीय तरुणीचं प्रकरण रामटेकमध्ये झालंय. गृहमंत्री साहेब, एवढी प्रकरणं महिला सुरक्षित कुठेच नाहीये, पण तुम्ही राजीनामा देऊ नका. फडणवीस साहेब, मी तुमचा राजीनामा अजिबात मागणार नाही. उलट मी म्हणेल की तुम्ही देऊच नका राजीनामा. अजून 5-50 जण मेले तर काय फरक पडतोय? मरू द्यात 5-50 जण, कारण तुम्ही काही सांभाळूच शकणार नाही आहात आणि तुम्हाला कुठलं आंदोलनही हाताळता येत नाही. बदलापुरात तुम्ही काय केलं ते समजू शकते. या सगळ्या प्रकरणात माझी अजूनही लॉ अँड ऑर्डरची चाड असणाऱ्या डिपार्टमेंटला विनंती असेल की संकेत बावनकुळे याला आरोपी म्हणून त्याचं नाव त्यात नमूद केलं जावं. ते होणार नसेल तर मला त्याच्यासाठी वेगळी कायदेशीर प्रोसेस करावी लागेल आणि त्या कायदेशीर प्रोसेससाठी मी पुढे ऑनरेबल कोर्टाकडे जाईल. आपण विचार.
ताई, चौथा आरोपी कोण होता?
ताई, तुम्ही म्हणताय की जितेंद्र.
तो सुद्धा भाजपच्या आमदाराचा एक मुलगा होता अशी चर्चा आहे.
चौथ्या आरोपीची माझ्यापर्यंत अजून माहिती नाही, पण ती माहिती मिळवण्याचा मी प्रयत्न करते. पण हे 3 आरोपी सुद्धा याच्यावर पोलिसांनी चकार शब्द काढला नव्हता. हेही आरोपी किंवा ते लाहोरी बारमध्ये होते, त्यांनी काय खाल्लं, त्यांनी काय पिलं, ते किती वाजता बाहेर पडले, ते मानकापूरवरून इकडे कसे आले, किडनॅपिंग, मारहाण, या सगळ्या गोष्टी म्हणजे मला अगम्य वाटतं की एकीकडे विकास ठाकरे म्हणाले की मी इथला आहे, मला सगळं माहिती आहे, बोलले काहीच नाही. आम्हाला तिथे बसून ती सगळी माहिती गोळा करावी लागली आणि सांगावी लागली. असो, त्यांचे काय जे असेल ते असेल, मला त्याच्या खोलात जायचं नाही. परंतु गृहमंत्र्यांच्या शहरामध्ये स्वतः भाजपच्या प्रदेशाध्यक्षाच्या मुलाकडून अशी गोष्ट घडणं एका अर्थाने गोरगरिबांना जगण्यासाठी वातावरण पोषक नाही, अशीच स्थिती भाजपाने आज घडीला निर्माण केलेली आहे, हे स्पष्ट आहे.
ताई, दोन गाड्यांची रेस लागली होती, दोन गाड्यांची रेस लावण्यात आली होती, ते एक गाडी कुठली आहे?
मैडम, हिंदी में बताएं मैडम, हिंदी.